बस बस बस. या.
सांभाळून राहा पोरी.
रडू नको हं?
नमा नमा.
अहो बाबा, बाबा हळू, सगळे वराडी गेले घरी.
मीच जायचा होय बापू.
हा हा हा,
माझ्या माझ्या लेकीला आता तुम्ही घेऊन जाणार.
म्हणजे आता लग्न करून दिलं म्हणून घेऊन चाललोय, बाकी काय नाही तर ठेवलं असतं इथे.
जा पोरी जा, इकडे बघ बघ, जा, सुखी राहा, बापाला विसरू नकोस.
नमा न
हिला उचला, हिला उचला. अरे मला नाही रे, हिला उचला.
नमा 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 उठ, नमा उठ, नमा नमा उठ. बाबा जातो आम्ही, चला. नमा नमा उठ, नमा नमा. अरे एवढं का रडते आहे? अगं कोणी मेल्यासारखं रडताय का तुम्ही? लग्न झालंय ना आपलं, चांगलं आहे ना?
पोरी, हे पोरी, नाही रडायचं पोरी, वाईट वाटणार हो, बापाला सोडून जाते ती, वाईट वाटणारच.
नमा
नमा
बाबा.
नमा
बाबा.
नमा नमा नमा.
ओ ओ ओ, काय जुगलबंदी चालली आहे का? मुकडा खूप होतो, अंतरावर या ना पटकन, चला ना. हा
नाही नाही पोरी, नाही रडायचं तुझ्याकडे बा.
काय आहे का त्या नवऱ्याला बघ.
बघ ना.
बिचारा बाप एवढा धाय मोकळून रडतोय आणि हा बघत बसलाय निर्लज्ज.
जाड्या कुठला.
त्याच्यामुळे होतंय सगळं.
मग काय लाज पण नाही वाटत आहे.
अरे लाज काय, लग्न केलं मी, पाप केल्यासारखं काय बोलताय? कोण बोलतोय?
बस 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 पोरी, खूप झालं पोरी, खूप झालं.
हा
ही माझी ही मुलगी नाही आहे.
असं बोलू नका हो, मी मुलगी म्हणून लग्न केलंय. हे काय दिलंय तुम्ही मग?
नाही नाही, मला म्हणायचं ही माझी मुलगी नाही आहे.
मग कोणाची मुलगी आहे मी? कोणाची मुलगी आहे मी?
नाही बेटा, मला नाही बेटा, मला अरे बेटा, अरे वाजवेन सातकन वाजवेन, अशी एकच वाजवेन.
तुम्ही मग माझं लग्न का लावून दिलं? माझं कन्यादान का केलं तुम्ही? कोण बाप आहे माझा?
सगळा फ्लो तोडतेस माझा तू. हे माझी मुलगी नाही. ये ना जवळ आहे, कॅमेऱ्यात ये. हे माझी मुलगी नाही आहे, माझ्या हृदयाचा तुकडा आहे, तुकडा ती.
बाबा, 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 तुम्ही आजपर्यंत माझ्यावर कधीच हात नाही उचलला बाबा.
नमा नमा. नाही उचललं बाबा.
बाबा, तुम्ही मला आजपर्यंत लाथा बुक्क्यांनीच तुडवलाय बाबा. आज तुम्ही मला हाताने मारा बाबा.
नाही बेटा, नाही बेटा, नाही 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 बेटा, नाही नाही नाही
बाबा, आज तुम्ही मला मारा. बाबा, मला मारा. बाबा, मला मारा बाबा, मारा मारा बाबा, मारा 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 बाबा,
नाही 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 नाही. बाबा बाबा, आता चष्मा काढला तर कोणतरी मारून गेलं बाबा. बाबा आता कोणतरी मारून गेलं, मला चष्मा काढला होता मी.
नाही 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 नाही, झोप झालं.
बाबा
नमा नाही, नमा नाही, तुला जायला हवं. नमा
बाबा,
नमा.
बाबा, बाबा,
धुम
बाबा,
धुम.
बाबा.
हो हो, काय एकांकिका करताय लाईव्ह म्युझिक देऊन?
नाही नाही,
काय चाललंय
हिला मी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपली हो.
बाबा? तळ आता तर चुना झाला.
हो, हिला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपली आहे. गाढव गाढव गाढवली आहे हिला मी.
वाढव वाढव वाढवलं असेल.
हा, वाढव वाढव वाढवली हिला मी हो. आणि आता एका क्षणात मला सोडून जाणार.
बघ ग बघ, बापाने एवढी वाढवली आणि हा आयता घेऊन चला पोरीला.
बघ ना,
ते म्हणतात ना आयत्या वेळावर नागोबा.
अरे कोण आहे?
नागोबा नाही ग, नागोबा नाही, अॅनाकोंडा आहे, अॅनाकोंडा. बाप बघ कसा कोंडीत सापडलाय ग.
अरे काय चाललंय? मी लग्न केलं यार, मी चोरी करून नेत नाहीये तिला. ओ बाबा चला आम्ही निघतो आता.
बाबा, बाबा, काळजी घ्या.
गोळ्या घ्या सगळ्या वेळच्या वेळी.
नाही घेणार गोळ्या मी आता.
नाही बाबा, घ्या गोळ्या घ्या.
ठीक आहे, सगळ्या गोळ्या एकत्र करतो आणि घेतो. काय व्हायचं ते होते. मला मला नाही जगायचं आता.
नाही नाही, असं बोलू नका बाबा. बाबा असं काय बोलताय तुम्ही बाबा? असं नका बोलू. मी कशी जगेन मग तुमच्याशिवाय? मी इथेच राहील मग, मला नाही जायचं कुठे. तो राहील त्याचा त्याचा एकटा, मी नाही जाणार कुठे.
नाही नाही पुरा, मग समाज काय म्हणेल?
काय हो?
म्हाताऱ्या बापाने लग्न झालेल्या मुलीला घरात ठेवले. नाही नाही नाही, I I I नाही. नमा नमा
बाबा, हे ते हे आहे का आवारा हू?
नमा.
या या आवारा. हा हा.
तसंच वाटतंय मला सुद्धा. आहे मी आवारा, आवारा आहे मी. कारण ही मला सोडून जाणार, कसा जगू मी?
अरे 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 अरे,
कसा जगू मी, कसा जगू?
आई आई ग, आई ग, आई ग, बिचारा ग बाप, बिचारा कसं जगायचं म्हणतोय, पण आज ठोंब्या म्हणतोय का बायकोला राहा म्हणून.
हो ग,
अरे अरे कोण,
राहिले 2 दिवस तर काय बिघडतंय?
अरे कोण बोलतंय? तिघांचं स्किट आहे, यांचं काय चाललंय मध्ये मध्ये? मला माहितीये मी कसं लग्न केलंय. फक्त फोटो बघून हिला पास केला होता, माहितीये? फोटो पण कसा होता, असे केस एकदम तेल थापून थापून केस असे विंचरले होते, पूर्ण चेहऱ्यावर फेसपॅक लावला होता, काकडे ठेवला होता दोन डोळ्यावर, असा फोटो पाठवला, तो बघून पास केला मी हिला.
हा मोठा राजपुत्र
अरे कोण आहे? बस झालं, चला निघूया आपण. बस झालं, निघूया.
बाबा बाबा बाबा, मला शेवटचा शेवटचा सेल्फी काढायचा आहे बाबा तुमच्या सोबत.
काढूया बेटा, काढूया. शेवटचा सेल्फी काढूया.
मला शेवटचा सेल्फी बाबा, मला बाबा, मला तुम्ही हसत हसत निरोप द्याल बाबा.
शेवटचं म्हणू नकोस बेटा, शेवटचा नाही. हो बेटा, मिशी सुटेल बेटा.
बाबा
बरोबर, ठीक.
बाबा, हसत हसत निरोप द्या.
हो हो बेटा, सेल्फी काढूया.
शेवट
हो हो बेटा, हो बेटा.
शेवटचा सेल्फी
या जावई बापू, या सेल्फी काढा.
हा हा हा, काढूया.
शेवट
शेवटचा सेल्फी आमचा.
चालला बघ कसा निर्लज्जासारखा फोटो काढायला.
मला नाही काढायचं, मी नको नको राहू दे,
अरे का
काढा ना शेवट, काढा ना शेवटचा सेल्फी मला माझ्या बाबासोबत काढा ना.
नको राहू द्या. काढ काढ, रडू काढ काढ, आपण काढ, रडू नका बाबा, बाबा रडू नका, फोटो काढ, रडू नका.
शांत हो बेटा, शांत हो.
रेडी?
बाबा बाबा
बाबा अजून एक फोटो काढूया.
हा
बाबा एक शेवटचा फोटो काढूया.
हो हो, सई ताम्हणकर पोज.
अगे आता बोलणारी कुठे गेली भवाने? हे दिसत नाही तुला? मध्ये मध्ये हसतायत ते.
बाबा,
हा बेटा,
बिचारे बापले खुशी ते डोळ्यात खूप तबू मेले.
अरे
बाबा, बाबा येते मी.
हाँ ये बेटा,
काळजी घ्या स्वतःची.
बाबुल की दुआएं लेती जा, तुझको सुखी संसार मिले.
आई ग.
ये गलिया ये चौघाला,
चौघाड़े
चौबारा आहे, चौबारा, चौबारा आहे ते.
ये गलिया ये चौबारा, या आऊंगी ना दोबारा. अब हम तो भये परदेसी, बाबूजी अब तेरा या कोई.
कोई नहीं, ईच का दाना बीच का दाना, दाने ऊपर दाना, ऐसे ही गाते रहना और खुशियां बांटते रहना मेरा बेटा.
बाबा
बन गया परदेस हर जन्म का, मिली जो खुशियां समेट ली, नाम जो पिया से मैंने जोड़ा, नए रिश्तों से जुड़ गई. बाबुल जो तुमने सिखाया, तुमसे पाया, सजन घर में चली.
कधी संपणार बेटा हे?
बाबा
ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाले दुल्हनिया ले.
बोर नको करूया, बोर नको करूया, थांब जरा. चलो बेटा,
बाबा
येतो बेटा.
मम्मी मम्मी बाबा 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 मला बाबा बाबा.
बाबा घर इकडे आहे.